ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडीत दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात दत्त जयंती जन्मकाळ सोहळ्याला भाविकांची प्रचंड गर्दी. श्री क्षेत्र नृसिंहवाडीत दत्त जयंतीनिमित्त भाविकांची गर्दी होती. पहाटेपासून मंदिरात भाविकांचा ओघ वाढला असून दिगंबरा दिगंबराच्या जयघोषाने कृष्णा पंचगंगा काठ दुमदुमला आहे. तर सायंकाळी 5 वाजता मुख्य मंदिरात श्रींचा जन्मकाळ संपन्न झाला. जन्मकाळ सोहळ्याला भाविकांची प्रचंड गर्दी होती.
कोल्हापूर जिल्ह्यामधील शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा संगम तीरावर वसलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त मंदिरात दत्त जयंती निमित्त भाविकांची गर्दी झाली होती. पहाटेपासून मोठ्या संख्येने भाविक दर्शन घेण्यासाठी दत्त मंदिरात दाखल झालेत. दरम्यान कृष्णा नदीत स्नान करून श्रींचं दर्शन घेत होते. यावेळी भाविकांना दर्शन घेण्यासाठी 4 रांगा करण्यात आल्या आहेत. मंदिराला फुलांची आरास केली असून मंदिर आकर्षणात वाढ झाली आहे. दरम्यान यंदा मुख्य मंदिरातील पुढील पोर्चमध्ये डिजिटल स्क्रीन लावून श्रींची मूर्ती आकर्षक सजावट केली आहे. ते भाविकांचे आकर्षण ठरले. लाखोंच्या संख्येने भाविक येण्याची शक्यता असल्याने मंदिरातील सर्व यंत्रणा देखील सज्ज होत्या. दरम्यान पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच इतर सोयी सुविधा केल्या आहेत. दरम्यान बाजारपेठांमध्ये पेढे बासुंदी घेण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. बाजारपेठ भाविकांनी फुलला होता. तसेच पार्किंग व्यवस्था केली असून पोलीस प्रशासन सज्ज होतं.
योगीराज दत्तराज महाराज आज श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ सोहळा सायंकाळी ठीक 5 वाजता होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. दत्त जन्मकाळानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी दत्त देवस्थान सर्व समस्त पुजारी मंडळी या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.